शक्तीपीठ महामार्गाची मोजणी गव्हाणमध्ये शेतकऱ्यांनी दुसऱ्या दिवशी रोखली, अधिकारी शेतकऱ्यांमध्ये वादावादी. नागपूर गोवा महामार्गाला SANGLI जिल्ह्यातून प्रखर विरोध होतोय. तासगाव तालुक्यातील गव्हाण येथे दुसऱ्या दिवशी शक्तीपीठ महामार्गाची मोजणी रोखून धरली आहे. मोजणीसाठी आलेल्या शेत अधिकाऱ्यांना संतप्त शेतकऱ्यांनी गावातून आणि शेतातून हाकलवून लावले. कालपासून शक्तीपीठ महामार्गाच्या मोजणीसाठी गव्हाण येथे प्रशासनाकडून प्रयत्न करण्यात येत आहे, मात्र शेतकऱ्यांकडून तीव्र विरोध करण्यात येतो आहे. दुसऱ्या दिवशी मोजणीसाठी आलेल्या अधिकाऱ्यांना मोजणीपासून रोखून धरले. यावेळी शेतकरी आणि अधिकाऱ्यांच्यामध्ये वादावादीचा प्रकार देखील घडला. मात्र आक्रमक शेतकऱ्यांनी अधिकाऱ्यांना हकलवून लावले आहे. त्यामुळे गव्हाण येथे महामार्गाची मोजणी दुसऱ्या दिवशीही होऊ शकली नाही.
शक्तीपीठ महामार्ग रद्द करा या मागणीसाठी गेली वर्ष दीड वर्ष आलं अ, शेतकरी आक्रोश करतोय, सांगतोय आणि अ, रोज सांगतोय की शक्तीपीठ महामार्ग रद्द करा. मग एका दिवशी अधिकारी मोजणी आल्यानंतर त्या दिवशी जर आपण त्यांना सांगितलं की आमची जमीन द्यायची नाही असं सांगितल्यानंतर परत रोज रोज त्या अधिकाऱ्यानं शेतकऱ्यांच्या वावरामध्ये पोलिसांना घेऊन येणं, दडप दड- दडपशाही करणं आणि अ, दडपण आणणं आणि मग एखाद्या शेतकऱ्याची मोजायला मिळते का, एखाद्या शेतकऱ्याला भुलभुलया करणं, अ, एखाद्याला अ, आर्थिक अ, त्यामध्ये अ, भुलभुलया करून सांगणं, तुम्हाला एवढं देतो तेवढं देतो असं जे करून जे काय अ, शेतकऱ्यांना गंडवण्याचं काम चाललेलं आहे हे तातडीनं काम थांबलं पाहिजे. अ, यासाठी अ, आज अ, गव्हाण येथे जी काही मोजणी आहे आज दुसऱ्या दिवशी सुद्धा शेतकऱ्यांनी मोजणी बंद पाडलेली आहे आणि त्यामुळं अ, कोणत्याही परिस्थितीमध्ये अ, कितीही दडपशाही केली किंवा कितीही त्यांनी अ, दडपण आणलं, कितीही पोलीस फोर्स वा, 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 आणला आणि त्यांनी कोणतीही अ, अ, शस्त्र आणून जरी वापरली तरी सुद्धा शेतकरी हा इथली एक इंच जमीन देणार नाही अशा पद्धतीचा निर्धार इथल्या सगळ्या शेतकऱ्यांनी केलेला आहे.
Bureau report, S B N Marathi, Gavhan.